सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे दोनशे सहा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. विवेकचा ॲक्सिडेंट झाला आणि अस्मिता रात्रीची त्याच्याजवळ गेली. त्याला हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलं होतं आणि तो बेशुद्ध होता. अस्मिताला आता त्याची खूप काळजी वाटत होती आणि तिला वाटत होतं की उगीचच विवेकशी वाद घातला आणि त्याला असं मी बोलले, त्याचंच टेन्शन घेऊन तो गाडी चालवत असणार आणि म्हणूनच त्याचा ॲक्सिडेंट झाला. मला असं त्याच्याशी बोलायला नको होतं, असं ती मनातच विचार करत होती. विवेकच्या डोक्याला मार लागला होता. हात चांगले होते, फक्त पायाला फ्रॅक्चर झालं होतं आणि त्याच्या पायाला प्लास्टर करण्यात आलं. तो बेशुद्ध होता आणि अस्मिता त्याच्याजवळ बसून तो शुद्धीवर येण्याची वाट बघत होती. इकडे शनाया मात्र आरामात त्याच्याच घरी त्याच्याच बेडरूममध्ये लोळत होती आणि नोकरांवर डाफरत होती. विवेकचा ॲक्सिडेंट झाला ही बातमी सांगून तिला डिस्टर्ब केलं म्हणून तिला चीड आली होती त्यांची. आणि ती म्हणाली, माझं नाही ना ऐकलं त्यानं आणि इतक्या रात्री बाहेर गेला म्हणून असंच होणार होतं. आता त्याला म्हणावं त्याच्या कर्माची शिक्षा भोग आणि मला जर पुन्हा डिस्टर्ब करायला आलास तर याद राख, असं म्हणून ती बेडरूमचा दरवाजा लावून झोपली होती. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी विवेकला शुद्ध आली. त्यानं डोळे उघडले तर तो हॉस्पिटलमध्ये होता. त्याच्या आजूबाजूला कोणीच नव्हतं. तो अचानक उठायला लागला. इतक्यात त्याचा पाय दुखावला, कंबरही दुखली आणि डोक्यातही दुखायला लागलं आणि तो खूप जोरात ओरडला. इतक्यात नर्स आत आली आणि म्हणाली, मिस्टर तुम्ही अजिबात उठू नका, तुम्हाला खूप लागलं आहे आणि अजून तुम्ही पूर्ण बरे झालेला नाही. तुमच्या सगळ्या जखमा अजून ओल्या आहेत, ताज्या आहेत, तुम्ही अजिबात हालचाल करू नका. आणि विवेक म्हणाला, नर्स मी इथे कसा आलो, मला इथे कोणी आणलं? आणि नर्स म्हणाली, एक मुलगी तुम्हाला इथे घेऊन आली आहे, ती आता औषध आणण्यासाठी बाहेर गेली आहे. आणि आता विवेकने मनात विचार केला, नक्कीच शनाया असणार, माझा ॲक्सिडेंट झाला हे कळल्यावर नक्की तीच आली असेल मला दवाखान्यात घेऊन.
विवेक म्हणाला, नर्स, माझा मोबाईल कुठे आहे? नर्स म्हणाली, तुमचा मोबाईलसुद्धा तिच्याकडेच आहे. एनिवे, खूप मोठा ॲक्सिडेंट होता बरं का तुमचा, पण थोडक्यात वाचला आहे जीव तुमचा. इतक्या फास्ट गाडी चालवत होता का तुम्ही? तुम्हाला जीवाची जराही पर्वा नाही का? इतकं काय झालं होतं की जे तुम्ही इतकं चिडला होता आणि चक्क रॉंग साईडने गाडी चालवत होता आणि ते सुद्धा इतकं फास्ट. आणि हे सगळं ऐकून त्याला अजी अस्मिताचं बोलणं रात्रीचं आठवायला लागलं आणि विवेक खूप निराश झाला. आणि पुन्हा तो विचार करत बसला की अस्मिता नक्कीच तिच्या बॉयफ्रेंडसोबत आता लोणावळ्यात मजा मारत असेल. तिला समजलं असेल का माझ्या ॲक्सिडेंटबद्दल? आणि जरी समजलं असलं तरी ती कशाला येईल ना तिचं सुख सोडून माझ्यासाठी धावत पळत. आता या नात्यात काहीच उरलं नाही. तिला जबरदस्ती करून काही उपयोग नाही. तिलाही मोकळं करावं आणि आपणही मोकळं व्हावं या जबरदस्तीच्या नात्यातून, असा विचार करत विवेक डोळे झाकून पडला होता. आणि इतक्यात अस्मिता आत आली आणि नर्सला म्हणाली, नर्स, विवेकची सलाईन संपली आहे, जरा चेक करता का? आणि तिचा आवाज ऐकून त्यानं खाडकन डोळे उघडले आणि समोर अविश्वासानं बघितलं तर ती अस्मिता होती. आणि त्याला फार आश्चर्य वाटलं, अस्मिता आणि इथे हे कसं शक्य आहे? आता नर्सने सलाईन चेक केली आणि म्हणाली, तुमचा पेशंट शुद्धीवर आलेला आहे, त्याच्याकडे जरा लक्ष द्या, ते आता उठायला लागले होते. असेच जर धडपड करत राहिले तर पाय फ्रॅक्चर झाला आहे, तो व्यवस्थित लागणार नाही. आता तुम्ही त्यांना नाश्ता द्या, मग आणखीन एक सलाईन लावू, असं म्हणून ती निघून गेली. आणि विवेक अस्मिताला म्हणाला, अस्मिता, तू इथे कशी आहेस? तुला तर आता लोणावळ्यात असायला हवं होतं ना? अस्मिता म्हणाली, हो ना, मला आता लोणावळ्यात असायला हवं होतं, पण मी आता पनवेलमध्ये आहे. रात्री तुझ्या फोनवरून मला फोन आला होता की तुझा ॲक्सिडेंट झाला आहे आणि मला रात्रीच यावं लागलं. विवेक शॉक होऊन म्हणाला, म्हणजे तू रात्रभर इथे आहेस माझ्याजवळ? आता अस्मिता काहीच बोलली नाही. विवेकने रात्री अस्मिताला खूप कॉल केले होते आणि त्याचा ॲक्सिडेंट झाल्यावर आजूबाजूच्या लोकांनी त्याच्या मोबाईलवरून याच फोनवर पुन्हा कॉल केला होता आणि अस्मिताला सांगितलं होतं की विवेकचा ॲक्सिडेंट झाला आहे. आणि मग रात्री अस्मितानं घरी फोन करून कळवलं नोकरांना की विवेकचा ॲक्सिडेंट झाला आहे. आणि त्याचवेळी तिला हे देखील समजलं की शनायासुद्धा त्यांच्याच घरी आहे. आणि अस्मिता विवेकला म्हणाली, विवेक, तू नाश्ता कर, तुला औषध घ्यायची आहेत.
आणि विवेक नाश्ता करत करत म्हणाला, अस्मिता, तू परत जाणार असशील ना लोणावळ्याला? तू खरंच तुझी पिकनिक सोडून माझ्यासाठी इथे आलीस आणि रात्रभर माझ्यासोबत होतीस, यावर माझा विश्वासच बसेना. आणि तुझा बॉयफ्रेंड वाट बघत असेल ना तुझी? अस्मिता आता काहीच नाही बोलली. तिचे डोळे पाण्यानं भरून आले होते त्याला या अवस्थेत पाहून आणि त्याचा आवाज ऐकून. आता ती फक्त म्हणाली, विवेक, तू जास्त बडबड करू नकोस आणि खा. तरीही विवेक पुन्हा म्हणाला, सांग ना अस्मिता, तू इथे माझ्याजवळ का आहेस? आता तर तू लोणावळ्यात हवी होतीस ना? आणि अस्मिता वैतागून म्हणाली, हो ना, मी आता लोणावळ्यात असायला हवे होते, पण मी आता इथे आहे. पण मी इथे आहे यावर तुझा विश्वास नाही ना बसत? पण हे खरं आहे. आता तू खा बरं गुपचूप. विवेक म्हणाला, पण अस्मिता, तू माझ्यासाठी तुझ्या बॉयफ्रेंडला सोडून का आलीस? रात्री मी चल म्हणालो तर आली नाहीस ना? आणि आत्ता सतत बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड ऐकून अस्मिता वैतागली आणि चिडून त्याला म्हणाली, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का की गुपचूप खा? तू का नाही ऐकत? तुला इतकं लागलेलं आहे, तुला आरामाची गरज आहे, तरी तुला बोलायचं आहे का? आणि रात्री मी तुझ्यासोबत नाही आली म्हणून तू तुझा ॲक्सिडेंट करून घेतलास का? तुला इतकंच वाटत होतं की मी तुझ्यासोबत यावं आणि तुला तुझ्या जीवाची अजिबात पर्वा नाही का? रॉंग साईडने तू गाडी चालवत होतास, तेही इतक्या फास्ट, समोरून इतका मोठा ट्रक आला आहे हेही तुला दिसला नाही का? थोडक्यात जीव वाचला म्हणून बरं. आणि जर तुला काही झालं असतं तर मी काय करायचं होतं विवेक? असं म्हणून आता अस्मिता स्वतःचे अश्रू थांबवू नाही शकली आणि ती रडतच बाहेर गेली. आणि तिच्या बोलण्याचा एकेका शब्दाचा अर्थ लावत विवेक नाश्ता करत होता. अस्मिता अजूनही इमोशनल झाली होती त्याच्यासाठी आणि रात्री ती त्याच्यासोबत येत नव्हती तिच्या बॉयफ्रेंडसाठी, याचा अर्थ काय होता हे त्याला समजत नव्हतं. आणि थोड्या वेळाने अस्मिता पुन्हा आत आली, फ्रेश होऊन तोंड धुवून. आणि विवेक म्हणाला, अस्मिता. आता अस्मिताला वाटलं की तो पुन्हा म्हणणार की तू लोणावळ्याला बॉयफ्रेंडकडे जाणार आहेस की नाही. आणि ती चिडून म्हणाली, हे बघ विवेक, पुन्हा जर लोणावळ्याचं आणि बॉयफ्रेंडचं नाव काढलं तर याद राख, मी खरंच जाईन आता निघून. आणि विवेक हळूच म्हणाला, अगं मला माझा मोबाईल हवा होता. अस्मिता म्हणाली, कशाला हवा आहे तुला मोबाईल, आता आराम कर. विवेक म्हणाला, मला ऑफिसला कळवावं लागेल ना की माझा ॲक्सिडेंट झाला आहे. अस्मिता म्हणाली, त्याची काही गरज नाही, मी कळवलं आहे सगळीकडे आणि मला माहीत आहे की तुला विशेष करून कोणाला कळवायचं आहे. तुझ्या गर्लफ्रेंडला शनायाला सुद्धा मी हे सांगितलं आहे.
आणि ती रात्री आपल्या घरीच होती हेही मला कळलं आहे. तुझ्या ॲक्सिडेंटची बातमी ऐकून ती खूपच धावत पळत आली तुझ्या काळजीने आणि खूप रडत होती आणि तुला भेटून सुद्धा गेली, असं अस्मिता मुद्दाम चिडून म्हणाली. आणि विवेक तिला चकित होऊन म्हणाला, काय खरंच शनाया येऊन गेली मला भेटून, तेही इतक्या रात्री? विवेकला आता विश्वास बसत नव्हता, कारण शनायाला तिची झोप पूर्ण घेणं किती गरजेचं असतं हे त्याला माहीत होतं. कितीही काहीही झालं तरी ती तिच्या झोपेत व्यत्यय आणत नव्हती. ती कधीच तिच्या झोपेमध्ये तडजोड करत नसायची. आणि अस्मिता आणखीन चिडून मुद्दूम मुद्दाम म्हणाली, हो गेली तुला ती भेटून, खूपच काळजी आहे ना तिला तुझी. मला म्हणत होती की रात्रभर विवेकजवळ मीच थांबते, पण मीच म्हणाले नको मी थांबते, कारण तिची झोप पूर्ण होणं गरजेचं आहे ना, नाहीतर तिच्या सुंदर चेहऱ्यावरच्या सुंदर डोळ्यांखाली लगेच डार्क काळे सर्कल येतील ना, आणि तिची ब्युटी खराब झाली तर तुला नाही आवडणार, म्हणून मीच तिला घरी पाठवलं आणि ती सुद्धा लगेच घरी गेली. आणि आता विवेकला हे खरं वाटलं आणि तो गप्प बसला. आणि त्यातल्या त्यात शनाया कशीही असली तरी त्याची काळजी आहे तिला, ती त्याची काळजी करते हे ऐकून त्यालाही बरं वाटलं. आणि अस्मिता म्हणाली, आता तुझ्या ऑफिसचं जे काही काम असेल ते मला सांग, मी फोन करून सगळं सांगेन तुझ्या पी एला आणि तुझ्या सेक्रेटरीला, ते सगळं हँडल करतील. आणि विवेक थोडा गालात हसला आणि म्हणाला, शनाया आणि काम हँडल करणार, तिला तर फक्त नट्टापट्टा करून माझ्या मागे फिरता येतं. आणि अस्मिता त्याला म्हणाली, का हसलास? विवेक म्हणाला, काही नाही. इतक्यात अस्मिताचा फोन वाजला, तर फोनवर तन्वी होती आणि अस्मिताने विवेकला औषध दिलं आणि म्हणाली, आता तू आराम कर, मी आलेच. आणि तिनं फोन घेऊन बाहेर गेली. आणि विवेकला वाटलं की नक्कीच विकीचा फोन असणार, म्हणून ती बॉ बॉयफ्रेंडला बोलण्यासाठी बाहेर गेली आहे आणि तो पुन्हा तिला लोणावळ्याला बोलवून घेणारच, म्हणून विवेक निराश झाला आणि पडल्या पडल्या विचार करायला लागला. आता अस्मितानं फोन घेतला आणि तन्वी म्हणाली, अस्मिता अगं कुठे आहेस तू, तुझ्या रूममध्ये का नाहीस? आणि अस्मितानं तिला विवेकच्या ॲक्सिडेंटविषयी सांगितलं आणि रात्रीच इकडे आले आहे ती असंही सांगितलं. आणि आता तन्वी खूप हसायला लागली. अस्मिता म्हणाली, तन्वी तू हसतेस का? तन्वी म्हणाली, अगं मी तुझ्या नवऱ्याला हर्ट करणार म्हणाले होते की नाही पिकनिक झाल्यावर.
पण तुझ्या नवऱ्याने स्वतःलाच हर्ट करून घेतलं आणि माझं काम आणखीन सोपं झालं. अस्मिता शॉक बसून म्हणाली, म्हणजे तन्वी तू विवेकचा ॲक्सिडेंट करणार होतीस? तन्वी म्हणाली, इतके घाबरू नकोस ग, थोडंसं लागलं म्हणून काही फरक पडत नाही. कुठेतरी थोडासा पाय फ्रॅक्चर झाला किंवा हात फ्रॅक्चर झाला की कसं पुरुष मंडळी घरातच बसतात ना, आणि त्यांचा फ्रॅक्चर झालेला मेंदू सरळ होतो. घराच्या बाहेर चक्रासारखी फिरणारे त्यांचे पाय घरातच थांबतात आणि मग एका जागी बसल्या बसल्या ते शांत विचार करतात. तुला सांगते अस्मिता, माझ्या आणि अर्जुनच्या बाबतीत सुद्धा हेच घडलं होतं. तो मला खूप त्रास द्यायचा, माझ्याशी बोलत नव्हता आणि मग त्याला माझ्याशिवाय पर्यायच उरला नाही. जेव्हा त्याचा हात मोडला, नर्स होती ग काळजी घ्यायला, पण तिलाही मर्यादा होत्या. पण शेवटी बायको ती बायकोच असते ना, ती कधीच कंटाळा करत नाही त्याच्या सेवेचा. आणि मग नवरे घरात बसतात, कारण फिरण्यासाठी पाय नीट धड नसतात आणि विचार करण्याशिवाय करण्यासाठी काही कामच नसतं. म्हणून मलाही हेच करायचं होतं तुझ्या बाबतीत, जेणेकरून विवेक शनायासोबत बाहेर भटकणं बंद करेल आणि जास्तीत जास्त घरात थांबेल आणि तुम्ही दोघे एकमेकांसोबत जास्त काळ एकत्र राहाल आणि त्याचा नक्कीच पॉझिटिव्ह परिणाम होणार तुमच्या नात्यावर, बघच तू. आणि शनाया तरी येऊन येऊन किती वेळ अशी थांबेल त्याच्याजवळ, तिला बोर होणार आणि ती बाहेर भटकायला जाणार विवेकला तुझ्याजवळ सोडून. अशा वेळी पुरुषांना इमोशनली सपोर्टची गरज असते आणि शनाय तो त्याला अजिबात देऊ शकणार नाही आणि तिला त्याच्याकडून या अवस्थेत शारीरिक सुख घेता येणार नाही, म्हणून तीसुद्धा खूप कमी येणार त्याच्याकडे. आणि विवेकला तो इमोशनली सपोर्ट आता तू देशील. आणि अस्मिता म्हणाली, हो तन्वी, मी ते करेन. तन्वी म्हणाली, अस्मिता, बहुतेक तुझं नशीब तुझी साथ देते आणि सगळ्या गोष्टी आपोआप घडत आहेत, पण आता तू मात्र कमी पडू नकोस. त्याच्या आयुष्यात तर तू आहेसच, पण आता त्याच्या मनात जागा निर्माण कर आणि अशी जागा निर्माण कर की जिथून तुला ती शनायाच काय तर कोणतीही मुलगी आली तरी पुन्हा कधीच हटवू शकत नाही. सध्या तू फक्त त्याची कागदोपत्री पत्नी आहेस, पण कागदावर असलेलं तुझं तेच नाव विवेकच्या हृदयात कायमचं कोरलं गेलं पाहिजे. आणि एक लक्षात ठेव, तू शनायाला आणि तिला थांबवत अस्मिता म्हणाली, हो तन्वी, शनायाचा कमीपणा विवेकला दाखवण्याचा प्रयत्न मी करणार नाही. उलट मी विवेकला सांगितलं की शनाया त्याला भेटून गेली रात्री आणि विवेकला हे पटलं आहे आणि त्याला बरंसुद्धा वाटलं.
तन्वी म्हणाली, गुड अस्मिता, हे असंच करायचंय. शनायाला खाली दाखवण्याचा प्रयत्न अजिबात करू नकोस. तिच्यामध्ये काय कमीपणा आहे हे सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करू नकोस. तिकडे फोकस करण्यापेक्षा तू शनायापेक्षा जास्त उठावदार कशी राहशील याच्याकडे लक्ष दे. आणि जेव्हा तू जास्त उठावदार राहशील तेव्हा शनाया आपोआप डल होत जाणार विवेकच्या नजरेत. याचा अर्थ असा होतो की समोरच्याला छोटं करण्यासाठी आपली मेहनत वेस्ट करू नका, तर तीच मेहनत स्वतःला मोठं करण्यासाठी वापरा आणि स्वतः मोठं व्हा, म्हणजे समोरचा आपोआपच छोटा होतो. असंच ना तन्वी? असं अस्मिता म्हणाली. आणि तन्वी म्हणाली, अस्मिता अगदी बरोबर, आता तुला कळलं की नक्की काय करायचं आहे. बाय, काळजी घे, असं म्हणून तन्वीने फोन ठेवला. आणि अस्मिता मागे वळली आणि तिला अचानक समोर स्ट्रेचरवरून एक भयानक ॲक्सिडेंट झालेला पुरुष जाताना दिसला. त्याच्या पूर्ण बॉडीवर खूप रक्त पडलं होतं आणि त्याचा एक हातसुद्धा तुटून पडला होता. डोक्याच्या कवटीचा चेंदा मेंदा झाला होता. त्याची बायको त्याच्यासोबत होती आणि ती खूप रडत होती. बहुतेक पहाटे पहाटे तो ॲक्सिडेंट झाला होता. आणि हे सगळं बघून अस्मिताच्या अंगावर काटा आला आणि आता तिला खूप भीती वाटली. तिचं नशीब चांगलं म्हणून विवेकला जास्त काही झालं नाही असं तिला वाटलं. आणि ते दृश्य सहन न होऊन ती पळतच विवेककडे गेली आणि धावत जाऊन तिनं त्याला घट्ट मिठी मारली आणि खूप खूप रडायला लागली. आणि अचानक तिनं मारलेल्या मिठीमुळे विवेक कावरा बावरा झाला आणि काहीच न कळून त्यानं तिला विचारलं, अस्मिता अगं काय झालं, तू का रडतेस? पण अस्मिता काहीच न बोलता फक्त त्याला घट्ट मिठीत आवळून रडत होती आणि त्यानं सुद्धा तिला मिठीत घेतली आणि गालात हसला.